सर आता ज्या तहसील कचरीमध्ये आपण दोन गाड्या दोन हायवा गाड्या वाळूच्या आणलेल्या आहेत त्या गाड्या आपल्या तहशील मध्ये वाळू जप्त केलेल्या के के आज जे वाळू साठा जप्त केलेला आहे तो आजोती ती गावाच्या नदीकाठी मशानभूमी आहे तिथं वैद्यरित्या वाळू उत्खनन करून साठा केलेला होता नदीकाठी आणि तो तिथून आपण एक दोन टिप्पर मध्ये जे पालखी महामार्गाचे काम चालू आहे तिथल्या ठेकेदाराच्या दोन टिप्पर मध्ये त्यांच्या साह्याने तिथला साठा घेऊन तहसील ऑफिसला जमा केलेला आहे सध्या तरी वाळूचा साठा जो आता आपण जप्त केलेला आहे तो तर ताजा आणि लागलीच लगेच उपसा उत्खनन केलेला दिसत आहे तर तिथं इतर ठिका इतरही यंत्रसामग्री काय आपल्याला बोट वगैरे फायबर आढळून आले का नाही काही सुद्धा तिथं यंत्रसामग्री आढळून ना आलेले नाही त्याचा आम्ही तपास घेत आहे किती किती अंदाजे साठा आहे आता अंदाजे दहा बरा साठा घेऊन आलेला आहे दोन ट्रक मध्ये हा साठा कुणी केला होता त्याचे के काही पुढे आले का काही सुद्धा नाही अज्ञात व्यक्तीने केलेला आहे आपला पंचनामा वगैरे किंवा गुन्हा दाखल वगैरे काय करणार का आपण पंचनामा आता तयार करायला लावलेला ला आहे मंडल अधिकारी तिथं जाऊन मंडल अधिकाऱ्यानेच तो साठा घेऊन आलेला आहे आणि तो पंचनामा करून जमा करत आहे गुन्हा दाखल करणार का नाही आता ते नाव काय आपल्याला कळून ना आले नाही कोणीच उत्खनन केलेलं आहे अनधिकृत स्माविरोधात बघू आता ते जे पंचनामे जमा झाले त्यानुसार काही तपास लागला तर गुन्हा दाखल आपण आज्ञातिस्माविरोधात गुन्हा दाखल करणार आहात का किंवा केला तरच समजा कुणी उद्या समजा निष्पन्न झालं की या माणसं इस्पाने उत्खनन केले तर त्याच्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल ना होणार ना इस्पन्न झालं तर गुन्हा दाखल पण अज्ञात इस्मा विरुद्ध गुन्हा दाखल करा करायला काय अडचण बघू आता चौकशी करून वरिष्ठांच्या काय सूचना आहेत त्या पद्धतीने कारवाई होईल